Kopargaon तालुक्यातील ब्राह्मणगावातील कैलासवासी कारभारी हरी बनकर यांच्या प्रेरणेतून जगदंबा शिक्षण मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव येथे जगदंबा शिक्षण मंडळाचा 44वा वर्धापन दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तसेच बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराज सोनवणे, पोलीस अधिकारी नंदकिशोर वाबळे, निलेश गंगावणे, ग्रामविकास अधिकारी रेखा जोशी, कृषी अधिकारी रवींद्र उराडे, सरपंच, उपसरपंच, शाळेचे मुख्याध्यापक वारुळे सर, शिक्षकवृंद सह ग्रामस्थ उपस्थित होते.
आज शाळेने आणि गावकऱ्यांनी मिळून जो हा वर्धापन दिनाच्या निमित्त आम्हाला बोलवलं त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. शाळेमध्ये विशेष करून येथे हा या प्रोग्राम या कार्यक्रमासाठी उपस्थित असताना एक वेगळाच अनुभव होता, कारण याच शाळेत मी शिकलो, याच शाळेतून मी घडलेलो आहे. त्याप्रमाणे आज विद्यार्थी दशेतून एक प्रशासकीय अधिकारी होताना प्रशासकीय अधिकारी झाल्यानंतर येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन करणं ही एक नैतिक जबाबदारी ही प्रत्येक अधिकाऱ्याची असते. त्या अधिकाऱ्याच्या या भूमिकेतून आज या ठिकाणी मी उपस्थित राहिलो आणि माझ्या परीने जेवढं शक्य होईल तेवढे त्यांना नेहमीच प्रयत्न करण्याची मदत राहील, त्यांना मार्गदर्शन करणे, योग्य दिशा दाखवणे.
माध्यमिक जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचे माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव येथे वर्धापन दिनानिमित्त आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं होते. अनुभव खरंच खूप सुंदर होता. ह्याच शाळेत आम्ही घडलो आणि ह्याच शाळेत आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून येण्याचा मान मिळाला, हे खरोखर खूप भाग्यवान समजतो आम्ही स्वतःला. आणि कार्यक्रम अतिशय उत्तम नियोजन होतं आणि गावाने हा जो आमचा इथे बोलावून सन्मान केला याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
मी रवींद्र उराडे, कृषी अधिकारी वैजापूर. आज जो काही माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव याचा 44 वर्धापन दिनचा कार्यक्रम आज इथं साजरा होतो आहे. तर मागच्या वर्षी मी पण प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होतो आणि माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव येथील जे काही शिक्षकवृंद आहे आणि त्यांच्या घेतलेल्या मेहनतीचे फळच म्हणून की आमच्यासारखे सर्व जे काही मुलं आहेत ते आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तर याबद्दल मी माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव येथील सर्व ग्रामस्थ आणि येथील सगळे शिक्षकवृंद यांनी आम्हाला बोलून इथं आमचा जो काही सन्मान केला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव येथे गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणाचा सोहळ्याचा कार्यक्रम तसेच स्नेहसंमेलन आणि वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी स्वतः या शाळेचा विद्यार्थी, माजी विद्यार्थी असल्याने आणि मीच या शाळेत प्रमुख पाहुणा म्हणून शाळेने मला मान दिल्याने एक अतिशय माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि खरंच एक ग्रामीण भागामध्ये शिक्षण हे अगदी सुंदर आणि उत्कृष्ट दर्जाचे असू शकते, याचं उत्तम उदाहरण म्हणजे माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव हे आहे.
जगदंबा शिक्षण मंडळ ही एक शैक्षणिक संस्था ब्राह्मणगावमध्ये 1979 साली सुरू झाली आणि या संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव या शाळेचा बक्षीस वितरण सोहळा आणि संस्थेचा 44वा वर्धापन दिन आज या ठिकाणी मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आम्ही आमच्याच शाळेमधून शिकून मोठमोठे सेलिब्रिटी झालेले, मोठमोठ्या पदावर गेलेले विद्यार्थी आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्याचा मागच्या वर्षापासून निर्णय घेतला आणि यावर्षी मग आमच्या शाळेतून शिकून बाहेर गेलेले PSI Nilesh Gangavane आणि PSI Nandkishor Wable व वैजापूरच्या ग्राम विकास अधिकारी, आदर्श ग्राम विकास अधिकारी श्रीमती रेखा जोशी यांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलं. त्याचप्रमाणे बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी चांगली चांगली बक्षिसं मिळवली. या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा मोठ्या आनंदात या ठिकाणी पार पडला आणि या कार्यक्रमासाठी अनेक शिक्षणप्रेमी, गावातील नागरिक, संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.